नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. साश्रू नयनांनी वीर जवानांना अखेरचा निरोप. पांढरद व नांदर्डे येथे शोककळा. भाष हमाक छुडीन गयो तू पछू आव. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील सुगाव बुद्रुक येथे प्रवरा नदीच्या पात्रात बचाव कार्य करताना वीरमरण आलेले SDRFचे जवान राहुल गोपीचंद पावरा यांच्यावर नांदर्डे येथे तर वैभव सुनील वाघ यांना पांढरद या आपल्या मूळगावी शुक्रवारी साश्रुनयनांनी शासकीय इतमामात अखेरचा निरोप देण्यात आला. बचाव कार्य करताना नाव उलटून शहीद झालेला वैभव सुनील वाघ या धुळे येथील राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचा जवानावर भडगाव तालुक्यातील पांढरद येथे शुक्रवारी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात सुगाव बुद्रुक या गावी प्रवरा नदी पात्रात बचाव कार्य करीत असताना नाव उलटून हे जवान शहीद झाले होते. वैभव वाघ यांचे पार्थिव शुक्रवारी सकाळी गावात येताच कुटुंबियांनी हंबरडा फोडला. गावातील रस्त्यावर रांगोळ्या घालण्यात आल्या होत्या. सजवलेल्या रथावर त्यांचे पार्थिव ठेवण्यात आले होते. यावेळी वैभव वाघ अमर रहेच्या घोषणा देण्यात आल्या. वीर वैभव सुनील वाघ या वीर जवानाचा स्वभाव अतिशय बोलका आणि मजेदार असा होता. यामुळे त्यांचा मित्रांचा गोतावळा खूप मोठा होता. त्यांना साश्रुनयनांनी निरोप देण्यासाठी संपूर्ण गाव आणि गावातील पंचक्रोशीतील लोक या ठिकाणी जमा झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले व प्रत्यक्षरित्या या ठिकाणी या जवानाला दिलेली श्रद्धांजली पाहत आहात. दिल से निकलेगी न मरकर भी वतन की उल्फत, मेरी मिट्टी से भी खुशबू वफा आएगी. वतन के जी निसार है, वतन के काम आएंगे, हम इसी ज़मीं को एक रोज़ आसमां बनाएंगे. रहने को सदा दहर में आता नहीं कोई, तुम जैसे गए हो ऐसा भी जाता नहीं कोई.